Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अंजुमन ए तरक्की उर्दू ट्रस्टमध्ये दहा वर्षांपासून गैरव्यवहार, चौकशीची मागणी. अंजुमन ए तरक्की उर्दू ट्रस्ट संचलित चांद सुलताना हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये मागील दहा वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर आर्थिक आणि प्रशासकीय गैरव्यवहार झाल्याचा आरोप समोर आला आहे. संस्थेचे विद्यमान चेअरमन श्री अब्दुल मतीन अब्दुल रहीम यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात या संदर्भात तक्रार अर्ज सादर केला असून सखोल चौकशीसह दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. गैरव्यवहाराचे आरोप. तक्रारीनुसार संस्थेचे व्यवस्थापन बेकायदेशीररित्या व्यक्तींनी बळकावले होते. या काळात शिक्षक भरतीत अनियमितता, खोटी प्रमाणपत्रे आणि बोगस पगार रोखे तयार करून मोठ्या प्रमाणावर आर्थिक भ्रष्टाचार केल्याचे आरोप आहेत. संस्थेतील कर्मचारी आणि शिक्षकांच्या सेवा पुस्तकांमध्ये बदल करून संगनमताने गैरव्यवहार केल्याचेही उघड झाले आहे. अनुदानाचा गैरवापर. संस्थेला मिळालेल्या सरकारी अनुदानाचा हिशोब वार्षिक ताळेबंदात दाखल करण्यात आलेला नाही. सरकारी निधीचा योग्य उपयोग न करता फसवणूक केल्याचे संकेत आहेत. बेकायदेशीर व्यवस्थापनाचा कार्यकाळ. सदर वादग्रस्त काळात संस्थेचे वास्तविक विश्वस्त मंडळ बाजूला ठेवून अनधिकृत व्यक्तींनी संस्थेचे कामकाज चालवले. या व्यवस्थापनाने गैरव्यवहार करून संस्थेची प्रतिमा मलिन केल्याचा आरोप आहे. सखोल चौकशीची मागणी. चेअरमन श्री अब्दुल मतीन यांनी सादर केलेल्या तक्रारीत सदर व्यवस्थापनाने संस्थेच्या नियमांची पायमल्ली करून शैक्षणिक वातावरण बिघडवले आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. शैक्षणिक क्षेत्रात खळबळ. या आरोपांमुळे शैक्षणिक क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनीही या प्रकरणाची पारदर्शक चौकशी करण्याची मागणी केली आहे. शैक्षणिक संस्थांमध्ये अशा प्रकारचे गैरव्यवहार गंभीर असून हे प्रकरण समाजातील विश्वासघात आहे, असे अनेक तज्ज्ञांचे म्हणणे आहे. पुढील तपासात सत्य उघड होण्याची अपेक्षा आहे.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.